आज श्री साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचा वीसशे पंचवीसचा दिनदर्शिका प्रकाशन सोहळा आणि या प्रकाशन सोहळ्याला संस्थेच्या सर्व शाखांमधून आलेले संचालक मंडळ, सल्लागार मंडळ असेल, मान्यवर असतील, या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. माझ्या अगोदरच्या ज्या वक्त्यांनी बोलताना संस्थेबद्दलची जी माहिती आहे सर्व सांगितलेली आहे, सल्लागार मंडळाने त्यांचं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. संस्थेचे सचिव सावकारशेठ पिंगट यांनी संस्थेची आर्थिक स्थिती हे सर्व या ठिकाणी सांगितली. या वर्षीचं साहेब आपण कॅलेंडर एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने सभासदांपुढे आणलेले आहे का, जेणेकरून संस्थेचं जसं नाव, संस्थेचं नावाचा जसा ब्रँड आहे तसाच ब्रँड आपण या ठिकाणी दिनदर्शिकेचा देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही आल्याबरोबरच त्याचं कौतुक केलं की आजपर्यंत आपण जेवढी कॅलेंडर छापली त्यापैकी उजवं कॅलेंडर या ठिकाणी आम्हाला आज पाहायला मिळालं. त्या तुमच्या त्या कौतुकाच्या थापबद्दल तुमचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. साईकृपा पतसंस्था ही नुसतं कर्ज देणे, कर्ज घेणे, व्याज वसूल करणे याच्याही पलीकडे जाऊन जी सामाजिक बांधिलकी आपण जपलेली आहे संस्थेने, ती सामाजिक बांधिलकी आपण नेहमी जपण्याचा प्रयत्न करत असतो. आताच अनेक वक्त्यांनी सांगितलं, संतोष आरोटे साहेब यांनी सांगितलं की संस्था अनेक स्तरावर काम करते. तुमचे सामाजिक असो, तुमचं कलाक्षेत्र असो, तुमचं प्रत्येक वर्षी जे चौदा जानेवारीला आपलं संस्थेचे जे आपलं उद्घाटन बावीस चौदा जानेवारी वीसशे दोनला झाले, तिथपासूनचा संस्थेचा जो कार्यकाल आहे तो सुद्धा सगळ्यांनी सांगितला. या वर्षी आपला तेविसावा वर्धापन दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत, मोठ्या प्रमाणात साजरा करत आहोत. त्या ठिक-, त्या कार्यक्रमात अनेक कार्यक्रमाचं आपण त्या ठिकाणी नियोजन केलंय, परंतु ह्या वर्षी असं वेगळं नियोजन केलंय का बा महिला जो हळदी कुंकू असतो, हळदी कुंकाचा मान असतो महिलांना जास्तीच, म्हणजे महिलांसाठी ब्रँडेड आपण यावर्षी गिफ्ट ठेवलेले सभासद महिलांसाठी, इतर महिलांसाठी बी गिफ्ट आहे, परंतु सभासद महिलांसाठी आपण एक स्टँडर्ड गिफ्ट का जे पाहिल्यानंतर महिलेला वाटन का आपल्या संस्थेने आपल्याला अतिशय चांगलं गिफ्ट दिलंय, हे नक्की वाटल्याशिवाय राहणार नाही. तर ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी त्या कार्यक्रमाचं सुद्धा या ठिकाणी सर्वांना निमंत्रित करतो. ज्या संस्थेच्या सभासद महिला असतील त्यांनी ह्या कार्यक्रमाला येऊन आपलं बहुमोल गिफ्ट तुम्ही घेऊन जायचंय. आणि दुसरी गोष्ट अशी का सभासद महिला आल्यानंतरच ते भेटणार आहे, त्यांच्या घरातले कोणी आलं मग आमचं द्या असं होणार नाही. सभासद महिलेला त्या ठिकाणी येऊन त्यांचे नाव नोंदवून तुमचे तुम्हाला जो टोकन देऊन त्या ठिकाणी तुम्हाला ते गिफ्ट दिलं जाईल, त्याचा सर्व सभासद महिलांनी त्या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. सभासदांनी सुद्धा चौदा जानेवारीच्या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन त्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपण अनेक मनोरंजनाच्या गोष्टी ठेवल्यात. आपण कीर्तन केले, आपण लोककला महोत्सव केले. चौदा जानेवारीला आपण भजनांचा दिवसभर कार्यक्रम, चांगल्या क्वालिटीची भजनं आहेत, त्या भजनांचा कार्यक्रम या ठिकाणी दिवसभर चालू राहील. जे काय मान सन्मान होतील आले पाहुण्यांचे ते म्हणजे असं भरगच्च कार्यक्रम आपण चौदा जानेवारीचा ठेवलेला आहे. तर या निमित्ताने मी सर्वांना आवाहन करेल का त्या चौदा जानेवारीच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहा. मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस आपल्या संस्थेचा रौप्य महोत्सव आहे, आता महिलांनाच का असा प्रश्न पडतो, संस्थेच्या रौप्य महोत्सवाला सर्व सभासदांना आपल्याला संस्थेला जे योग्य वाटेल असं चांगल्या प्रतीचं गिफ्ट आपण त्या काळात सुद्धा पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर देणार आहे. तर ह्या निमित्ताने मी हेच आवाहन करतो, बाकी काही सांगण्याजोगं राहिलं नाही. संस्थेची प्रगती तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहताय. सावकार शेटनी संस्थेच्या शाखा विस्ताराचं सांगितलं, आपण शाखा विस्तार सुद्धा करणार आहोत. परंतु संस्थेने अनेक उपक्रमात भाग घेत असताना आपण ज्यावेळेस संस्थेचा विमा उतरवतोय, आपण दोन ते तीन लोकांना यावर्षी लाभ दिलाय संस्थेचा अपघाती विमा एक लाख. त्यामध्ये पांडुरंग नंदराम भांबेरे गुळंचवाडीचे आहेत. त्या दिवशी त्यांना त्यांच्या मिसेसला आपल्या संस्थेमध्ये बोलावून त्यांचा तो चेक त्यांच्या स्वाधीन केला, म्हणजे एक लाखाची मदत केली. अजूनही आपल्याकडे दोन चेक आहे. म्हणजे संस्था सगळ्या स्तरावर एक चांगल्या प्रकारे योगदान देण्याचं आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय. संस्थेची वाटचाल आता तुम्ही मगाशी म्हणल्याप्रमाणे का पूर्वी ज्यावेळेस दोन हजार दोनला संस्था चालू झाली त्यावेळेस संस्थेकडे पाहण्याचा दृष्टिकोन काहीतरी वेगळा होता, परंतु आज दोन हजार चोवीसला संस्थेकडे पाहण्याचा दृष्टिकोन तर आहेच, पण तो संस्थेकडे पाहण्याचा दृष्टिकोन साहेब तुमच्या सभासदांमुळे या ठिकाणी तयार झाला. तुमच्या सभासदांचा विश्वास, तुम्ही संस्थेवर असलेलं तुमचं प्रेम आणि आम्ही करत असलेल्या कामाची पावती म्हणून आज आपण दोन हजार चोवीसचं कॅलेंडर वितरण आणि दोन हजार पंचवीस मध्ये आपण जात आहोत. तर त्या दोन हजार येणाऱ्या पंचवीसला अजून यायचे दहा दिवस बाकी आहे, परंतु तुम्हा सर्व सभासदांना ॲडव्हान्समध्ये नवीन वर्षाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण या ठिकाणी आलात, या दिनदर्शिकेचं प्रकाशन केलं, या ठिकाणी कार्यक्रमाला तुमच्यामुळे शोभा आणली, त्यामुळे खूप खूप सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो.